शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी श्री गोकुळ धात्रक हे आहेत. त्यासोबतच आज आपण ज्या प्लॉटला व्हिजिट करतोय, हा जो काही प्लॉट आहे हा प्लॉट आहे एकशे आठचा आणि या प्लॉटला डेव्हलप करणारे श्री सोपानभाऊ वलवे आणि हा जो काही परिसर आहे हा गंगा पाडळी या गावातील हा परिसर आहे, तालुका जिल्हा नाशिक येतो. आणि प्रत्यक्षात या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सिंजेंटा या कंपनीची एकशे आठ ही जे काही व्हरायटी आहे ते कशा पद्धतीने डेव्हलप झालेली आहे ते तुम्हाला मी प्रत्यक्षात दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. कारण मी बऱ्याच ठिकाणी फिरतो आहे आणि मला असा प्लॉट एकदाही दिसलेला नाही आणि त्यामुळेच माझा अट्रॅक्शन या प्लॉटकडे झालेला आहे आणि हा प्लॉट तुम्हाला दाखवण्याचा मी छोटासा प्रयत्न करत आहे. कधीही आपण या प्लॉटला व्हिजिट देऊ शकता आणि एकशे आठ ही जे व्हरायटी आहे प्रॉपर कशा पद्धतीने डेव्हलप झालेली आहे हे तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आज रोजी कंप्लीट या प्लॉटला पासष्ट दिवस झालेले आहे, कारण सहा जून दोन हजार पंचवीस रोजी याची लागवड झालेली आहे आणि हा प्लॉट खरंच बघण्यासारखा आहे. पत्ती टिकलेली आहे, फळांची संख्या वाढलेली आहे, म्हणजे कुठल्याच गोष्टीला भाऊंना अडचण आलेली नाही. म्हणजे थोडक्यात काय तर सेटिंग तेवढीच आहे, पानांची संख्या तेवढीच आहे. जे काही समस्या इतर शेतकऱ्यांना येत आहे ती समस्या या प्लॉटला आज रोजी तरी दिसून येत नाही आहे. खरंच अप्रतिम असा हा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. विश्वासच बसत नाही की एकशे आठ ही व्हरायटी आहे. तर चला आपण प्लॉट जवळून बघूया. तर या ठिकाणी तुम्ही फळाची संख्या बघू शकता. पासष्ट दिवस झालेले असताना तर आज रोजी दुसरा खुडा झालेला आहे. मित्रांनो, पहिला खुडा जो आहे तो दोन जाळ्यांचा झालेला आहे आणि दुसरा खुडा जे आहे ते अठरा जाळ्यांचा झालेला आहे. तुम्ही फळांची संख्या बघू शकता या ठिकाणी की हा पूर्ण झाड खालून वरपर्यंत पूर्ण फळाने भरलेला आहे. म्हणजे भरगच्च या ठिकाणी तुम्हाला फळच फळ नुसते दिसत आहे. तुम्ही हे बघा पूर्ण झाड मित्रांनो, आणि किती भयंकर परिस्थिती आहे या झाडाची. तर पानांची संख्या जे मी नेहमी सांगत असतो की या व्हरायटीला अडचण आहे, तर या ठिकाणी पूर्ण पान चांगल्या पद्धतीने हेल्दी आहे असं या ठिकाणी दिसून येत आहे. तर फळ जे आहे ना या या मापात फळ आहे मित्रांनो, पूर्ण फळ झाड भरून आहे. फक्त एकच नाही तर पूर्ण प्लॉट तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हे पूर्ण भरगच्च फळाने भरलेला झाड आहे. हे बघा मित्रांनो, पूर्ण म्हणजे अक्षरशः झाड जे आहे फळाने लटकतो आहे, तरीही त्याच्यावरची जी काही कळा आहे ती सेम ॲज it is आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं की दुसरा खुडा झालेला आहे अठरा जाळ्यांचा.
हे बघा, या पद्धतीने एकशे आठ ही व्हरायटी डेव्हलप झालेली आहे. इवन तुम्हाला या ठिकाणी गेरवा, करपा, झांतो आज रोजी तरी अ, दिसून येत नाही आहे. त्यामुळे खरंच अप्रतिम असा हा प्लॉट तुम्हाला पाहायला मिळतो आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मी हा व्हिडिओ एक्झॅक्ट दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे मित्रांनो.